विद्यमान खासदार राजेंद्र गावित यांना पुन्हा उमेदवारी दिल्यास भाजप निवडणूक हरणार, भाजप पदाधिकाऱ्यांना भीती. पालघर लोकसभा जागेवरून महायुतीत ठिणगी पडण्याची शक्यता निर्माण झाली आहे. पालघर लोकसभा जागेचा महायुतीचा तिढा अजूनही कायम असून पालघर लोकसभा सध्या शिवसेना शिंदे गटाकडे आहे. मात्र सध्याचे खासदार राजेंद्र गावित यांना जिल्ह्यातील विविध संघटना आणि स्थानिकांकडून होणारा विरोध पाहिल्यास गावित यांना उमेदवारी दिल्यास निवडणूक हरणार असल्याची भीती भाजप पदाधिकाऱ्यांना असल्याने पालघर लोकसभा जागा भाजपने लढवावी अशी भाजप जिल्हाध्यक्षांची वरिष्ठांकडे मागणी आहे.
त्याच्यामध्ये महत्त्वाचा साहेब असा आहे का विषय, आज आम्ही सर्व कार्यकर्ता जिल्ह्याच्या, ह्याचा मी जिल्हाध्यक्ष भरत राजपूत आणि इथे उपस्थित जिल्हा परिषदचे उपाध्यक्ष पंकजी कोरे, त्यांच्या आमचे सर्व कार्यकर्ता आणि तालुकाध्यक्षांनी सर्वांनी नाराजी व्यक्त केली उमेदवारीवर. गावित साहेबला उमेदवारी दिली तर आम्हाला वाटत नाही का, कारण जेवढे रिपोर्ट लोककडून येतात आम्हाला तालुका वाईज सर्व त्यांच्या विरोधमध्ये रिपोर्ट चालू आहे, तर मतदान होणार नाही आणि ही सीट जर पडली समजा गावित साहेबची, त्यांचं भविष्य जाणार नाही, आमचंही भविष्य उद्ध्वस्त होणार त्यांच्यासोबत. आम्ही सर्वांनी पक्षाने पक्षाला विनंती केली, इव्हन पालकमंत्री साहेबला विनंती केली आहे का आमची विनंती तुम्ही ऐकून उमेदवारी बदली करा आणि बीजेपी ही सीट लढली पाहिजे.
सध्या ही अ, शिवसेना शिंदे गटाकडे सीट आहे, मात्र अ, भाजप असेल किंवा मग भाजप याचा आग्रह पकडते का की हे भाजपने लढवावी असं?
ह्याचं कारण कसं आहे का, वोटिंग पर्सेंटेज तुम्ही बघायला गेले तर बीजेपीची पस्तीस ते चाळीस टक्के वोटिंग आहे जिल्ह्यात आणि त्याच्यानंतर शिंदे साहेबची वोटिंग पर्सेंट आठ ते दहा टक्के आहे. तर आता कार्यकर्ता म्हणून सर्वांची मागणी राहणार आहे, कारण भविष्यामध्ये त्याच्यानंतर विधानसभा आहे, त्याच्यानंतर जिल्हा परिषद आहे. ही पहिली सीट समजा भारतीय जनता पार्टीची आली तर भविष्यामध्ये भारतीय जनता पार्टीचा भविष्य फार उज्ज्वल राहणार आहे, कारण ही सीट समजा दुसरे लढलं तर ही सीट कधीच येऊ शकत नाही. भारतीय भारतीय जनता पार्टी सीट लढली तेव्हाच ही सीट निघू शकते.
Bureau report, S B N Marathi, Palghar.